वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अभिष्टचिंतन, कर्तव्यनिष्ठ, आश्वासक, कार्यक्षम नेतृत्व, निपाणी मतदारसंघाचे युवा नेते, आमच्या संस्थेचे मार्गदर्शक, विविधोद्देश प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन, सहकार, राजकीय, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रातील कृतिशील नेतृत्व, सहकार रत्न, निपाणी मतदारसंघाचे आशादायी नेतृत्व यांना सत्तेचाळीसाव्या वाढदिनी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अध्यक्ष माननीय श्री अभिनंदन रावसाहेब पाटील, उपाध्यक्ष श्री सतीश एन पाटील, सीईओ श्री अशोक जे बंकापुरे, संचालक श्री सुभाष शेट्टी, श्री पिरगौडा पाटील, श्री संदीप पाटील, सौ अनिता मगदूम, श्री अभयकुमार करोले, श्री भुजगौडा पाटील, श्री बाबासाहेब अफराज, श्री जयपाल नागावे, श्री शरदकुमार लडगे, श्री शिवानंद राजमाने, श्री प्रल्हाद कडोले, श्री श्रीकांत वसवाडे, सौ निर्मला बल्लोळे, सर्व शाखा संचालक, सभासद व कर्मचारी वर्ग, Shri Arihant cooperative credit society limited, Borgaon multistate, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.